हाय, गुड मॉर्निंग. मी Pratiksha कुलकर्णी, कलाकारीच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे लाईक्स केले, तो व्हिडिओ पाहिला, त्याबद्दल मनापासून आभार. आज आपण क्राफ्ट पेपरपासून लेटर बॉक्स कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा अशा स्क्वेअर आकाराचा, चौकोनी आकाराचा एक आपल्याला कागद घ्यायचा आहे. या कागदाचा आपण लेटर बॉक्स बनवणार आहोत. हल्ली लेटर बॉक्स मिसिंग झालं आहे, तर कधी कधी काय होतं, खूप छोट्या छोट्या गोष्टी आपण कुठे ठेवायच्या? छोटे छोटे कागद असतात किंवा बिल्स असतात, कार्ड्स असतात, व्हिजिटिंग कार्ड, त्यानंतर आपले स्टिकी नोट्स असतात, या कुठे ठेवायच्या? त्यासाठी हा एक छोटासा उत्तम उपाय आहे जो आपल्याला आपलं काम सोपं करेल आणि आपली पर्सनल लेटर बॉक्स म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. तर लेटर बॉक्ससाठी लागणारं साहित्य आहे क्राफ्ट पेपर, कात्री, डेकोरेशनवाल्या टिकल्या आणि ग्लू. तर या बघा, या पेपरला असे मी मधून एक लाईन फोल्ड करून एक याचे दोन भाग झालेले आहे, कारण या दोन भागावरच याची पुढची प्रोसेस असणार आहे. या पेपरचे हे दोन टोक आपण असे मध्ये फोल्ड करणार आहोत आणि मग पुढची प्रोसेस करूया. तुम्ही बघू शकता की मी हे फोल्ड केलेले आहे. आता हे एकावर एक असले तर हे जे एकावर एक असले हे स्टिक करायचे आपल्याला, पण काळजी घ्यायची की आतमधून तो पेपर स्टिक नको व्हायला. फेविकॉलने आपण स्टिक करून घेऊया. हे बघा, मी स्टिक केलेलं आहे आणि हे आतमधल्या भागाने ओपन आहे, ज्यामुळे आपण आपलं सामान आतमधलं फेविकॉलनी चिपकणार नाही आणि त्यासोबतच सामानसुद्धा पडणार नाही. हा इथून छिद्रसुद्धा बंद झालेला आहे. आता आपण याला सेलोटेपने सजवून घेऊया किंवा तुम्ही टिकल्यांनीसुद्धा सजवू शकता, या ॲज your choice. आणि हा जो वरचा भाग आहे आपण याला छान शेपमध्ये आपल्या चॉईसच्या शेपनुसार आपण कट करून घेऊ शकतो. आणि त्यानंतर आपण याला अडकवायसाठी एक छोटासा पेपरची हुक बनवूया. आपण हे आर्टिफिशियल हुकवर सुद्धा अडकवू शकतो. बघा, हा किती सुंदर असा शेप कट झालेला आहे आणि हे आईस्क्रीमच्या कोनसारखं दिसत असलं तरी जेव्हा आपण भिंतीवर लावतो तेव्हा ते खूप सुंदर दिसतं आणि त्याचा उपयोग आपल्याला करता येतो. आता इथे आपण ती टॅग किंवा दोरी किंवा फ्रेंडशिप बेल्ट असतो, फ्रेंडशिप बेल्टसुद्धा स्टिक करून आपण त्याला अडकवायसाठी हुक तयार करूया. हा दुसऱ्या रंगाच्या पेपरचा आपण एक छोटंसं फूल करून याला स्टिक करणार आहोत, ज्यामुळे ते अधिक आकर्षक दिसेल. तर याला फोल्ड करायचं, तीन अशा फोल्ड करून त्याला पाकळीचा आकार ड्रॉ करून घ्यायचा. बघू शकता.
तुम्ही पेनाने पहिले ड्रॉ करून मग सुद्धा कट करू शकता. आता याला आपण एक छोटा कट देऊन अशी पाकळीसारखं म्हणजे ते फुलाचा त्याला व्यवस्थित शेप येईल. हे बघा, या पद्धतीने कट केलेलं आहे आणि फेविकॉल लावून हे इथे मी जोडते. तुम्ही बघू शकता की एक छान फूल तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक तर टिकली लावूया किंवा तुम्ही मोतीचा मणीसुद्धा वापरू शकता, ज्यामुळे ते खूप सुंदर दिसेल. आणि हे फूल आता आपण इथे असं स्टिक करणार आहोत. या पाकळीला असं बाहेरच्या साईडने मोडून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण फूल तयार करून घेतो पण त्याचा शेप येत नाही, तर अशा बाहेरच्या साईडने त्याला प्रेस केलं की त्या छान पाकळ्या दिसतात. हे फूल चिपकून झालेलं आहे आणि बघा किती सुंदर दिसतंय. असेच तुम्ही एक मोठं, एक छोटं, मग एक परत छोटं असं करून याला सजवू शकता. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार त्याला डेकोरेट करू शकता. तुम्ही बघू शकता की मी इथे फुलं बनवून त्यामध्ये एक अशा आर्टिफिशियल ज्या आपल्याला डेकोरेशनच्या सामानात टिकल्या मिळतात त्या स्टिक केलेल्या आहे, ज्यामुळे आपली बरीचशी मेहनत वाचून जाते. ही लेस आता आपण याला अशी मागे इथे जोडणार आहोत, ज्यामुळे याला अडकवण्यासाठी एक हुक तयार होईल. आपण ही स्ट्रीप चिपकवून घेतलेली आहे, पण ही स्ट्रीप निघून जाऊ नये म्हणून आपण या पट्टीचा, छोट्याशा पट्टीचा त्याला आधार देऊया, म्हणजे ते फिक्स होऊन जाईल आणि निघणार नाही. तर तुम्ही बघू शकता की हा एक लेटर बॉक्स तयार आहे पेपरचा, जो तुमचं छोटे कार्ड आणि वापर करून सुद्धा करू शकता, बट काहीतरी न्यू म्हणून.